नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. माणसाला सगळ्यात त्रास करणारा एक रोग म्हणजे मूतखडा, किडनी स्टोन. तर मित्रांनो, मी एक वनस्पतीवर मी 2-3 व्हिडिओ बघितले, पण मला ती काय बरोबर वाटलं नाही. म्हणून आज ही जी वनस्पती आहे याला पानफुटी म्हणतात. ही सर्वसाधारण तुमच्याकडे सगळीकडेच आढळून येते. पण बरेचसे लोक शोसाठी दारात लावतात कुंडीमध्ये वगैरे, त्यामुळे आपण याचा उपयोग व्यवस्थित करू शकतोय. मग मी बघितलेल्या व्हिडिओमध्ये काय झालं आहे मित्रांनो, हे पान कसं खायला सांगितले त्यांनी, एक पान आणि मध, मधासोबत एक पान खायला सांगितले त्यांनी मूतखडा कमी होण्यासाठी, किंवा एक पान आणि गूळ असं त्यांनी खायला सांगितले. पण माझी ट्रिक थोडी वेगळी आहे, कारण मी याचा जे उपयोग केला आहे मी स्वतः केला आहे आणि बाकीच्या 3 ते 4 जणांना मी ह्याचा उपयोग कसा करायचा हे सांगितलं आणि त्याचे रिझल्टही अतिशय फास्ट आले, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो कसं आहे, जर मूतखडा झाला तर आधी तुम्ही सोनोग्राफी करून घ्या, नाहीतर काय होणार आहे, पोटात दुखते कशासाठी हे कळणार नाही आणि आपण काहीतरीच उपाय करून ठेवू. तर आपण आधी काय करूया, सोनोग्राफी करून घ्या. 3 एमचा काढा आहे, कुठं आहे काय, व्यवस्थित जर सोनोग्राफी जर तुम्ही करून घेतलात तर तुमच्या लक्षात येईल की बाबा आपल्याला खात्रीशीर मूतखडाच आहे. आणि तुम्हाला डॉक्टर सांगेल की बाबा आपण 6 mmचा आहे, 10 mmचा आहे, 12 mmचा आहे, आपण लेसरद्वारा आपण फोडू आणि तुमचं ऑपरेशन होऊन जाईल. मित्रांनो, हे ऑपरेशन करायला तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये जातात. जे हाय लेवलचे लोक आहेत की त्यांना 50,000 80,000 पगार आहेत, ती काय म्हणतील एका महिन्याचा पगार जरी गेला तरी चालेल, पण आपण ऑपरेशन करून टाकू लेसरद्वारा, तसं त्यांना परवडतं. पण आपण एक सामान्य माणसं आहे, 30 ते 35 हजार रुपये आणायचं म्हटलं तर आपल्याला ते परवडण्यासारखं नाही आहे. 30 ते 35 हजार रुपये आपण कुठून आणणार आहे? आणि लेसरचं ऑपरेशन तुम्हाला माझ्या मते एक अर्ध्या तासात होऊन जाते ती, पण आपण एवढे 30 ते 35 हजार रुपये कुठून आणणार आहे? तर आपल्या ज्या सर्वसामान्य लोकांसाठी हा एक खात्रीशीर इलाज आहे. फक्त माझी ट्रिक जरा वेगळी आहे, कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला सांगा. काय करायचं, तुम्ही आधी सोनोग्राफी करून घ्या. डॉक्टरांच्याकडं सोनोग्राफी करून आल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट कसं देतात, 8 दिवस तुम्हाला रेस्ट पाहिजे किंवा काय करू नका, असं सगळं काय काय ते सांगतात. तर त्या ट्रीटमेंटमग आपण सुद्धा वागायचं आहे. काय करायचं मित्रांनो, सोनोग्राफी करून आलं, आपल्याला खात्री पटली की यात जर मूतखडा आहे आपल्याला, तर काय करायचं, आलं घरी की दुसऱ्या दिवशी सकाळी जे 4 ते 5 पान काढा. आणि पान कसं असावं, शक्यतो असं मोठं रुंद असावं. जर या पद्धतीचं पान जर तुम्ही घेतला, पिवळसर झालेलं असतं, जून झालेलं, ह्यातली सगळी जी ताकद असते ती परत खोडात गेलेली असते, त्यामुळे ह्यात काय शक्यतो नसतं. आणि कवळी पानं जर गेलं तर ह्यात पूर्ण अन्नद्रव्य तयार झालेली नसतात. तर आपल्याला घ्यायचं जाड पान, जाड पान घ्यायचं, भरपूर जाड असतं ते. आणि अगदी हे चांगल्या वाढलेलं झाड आहे, त्यामुळे तुम्हाला हे पान बघा किती रुंद दिसते. तर ह्याचा अर्धा ग्लास ज्यूस तयार करायचा मिक्सरला लावून, अर्धा ग्लास त्यात दही घालायचं आणि सकाळी सकाळी अनुशापोटी बिना चहा पिता वगैरे उठलं की आपण हा इलाज करायचा आहे. असं तुम्ही 8 दिवस करायचं आहे. 6 mmचा जर खडा असेल तर तुमचा 7 ते 8 दिवसात तुम्हाला हा खडा पडल्याला जाणवेल. माझं वैयक्तिक तसं झालं आहे, 6 mmचे 2 खडे होते, तर 7व्या दिवशी आणि 8व्या दिवशी 2 दिवसात 2 वेळा खडा पडल्याला मला जाणवला आहे. आणि मी हेच बाकीच्या दोघा तिघांना दिलं, त्यांनाही तसंच झालं, खडा पडलेला जाणवला. तर कसं आहे मित्रांनो, ही जी ट्रीट आहे, माझी ट्रीट जरा हार्ड आहे पण 101% काम करणार अशी ट्रीट आहे. तर मित्रांनो, खडा पडलेला तुम्हाला जाणवल्यावरच तुम्हाला समजेल की बाबा खरोखर ही औषधी अगदी व्यवस्थित आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघाच. तर कसं आहे मित्रांनो, अनुशापोटी जर तुम्ही घेतला तर 8 दिवसात तुम्हाला पडलेलं जाणवेलच. तर तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. आणि ही काम कसे करते सांगतो तुम्हाला. ह्यात जे ठराविक ॲसिड असतं, ह्यात जर ठराविक ॲसिड असतात की ती आपल्या मूतखडा म्हणजे क्षाराचा एक खडा असतो तयार झालेला असतो, आपल्या लघवी म्हणजे आपल्या अंगातले क्षार बाहेर पडत असतं आणि ते जाऊन जाऊन एका ठिकाणी एक खडा तयार होतो, ते क्षार असतं. आणि ह्यात जे ॲसिड असतात ती ॲसिड त्या खड्याच्या बाहेरल्या साईडनं झिजवायला चालू करतात. समजा 10 mmचा खडा असला तर तुम्हाला 12 दिवस किंवा 13 दिवस लागेल तुम्हाला. 6 mm असेल तर 6-7 दिवसात तुम्हाला खडा पडेल. जर मोठा खडा असेल 10-12 mmचा तर तुम्हाला जास्त दिवस ही ट्रीटमेंट करावं लागणार, रोज डेली करा.
जसा जसा ते 6 mm पर्यंत येईल ते 6 mmचा खडा तुम्हाला डायरेक्ट पडलेला जाणवतो आहे. तर तुम्ही ह्या मूतखड्यासाठी पैसे वाचवा, डॉक्टरांची भरणी करू नका. नाहीतर तुम्ही जेवढं दवाखान्यात जाशीला तेवढं तुम्ही त्या डॉक्टरच्या नवीन बंगल्याचं, नवीन मोठ्या गाड्यांचं EMI भरता, एवढं लक्षात ठेवा. आपण सर्वसामान्य माणसं आहे, आपल्याला पैसा जास्त नाही आहे, आपली परिस्थिती हालाकीची आहे. तर पैसा वाचवायचा असेल, मूतखडा पाडायचा असेल तर ह्या पानफुटीचा वापर करा तुम्ही. ही पानफुटी तुम्ही घरीसुद्धा लावू शकता. एक पान तोडून घ्या, अर्धं पान मातीत बुडवा, 4 दिवसात ह्याला मुळ्या सुटून झाड ओके तयार चालू होतं. मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, मी ज्यावेळी ह्याचा वापर केला म्हणलं ही बरोबर चांगली वनस्पती आहे म्हणून मी ह्याची लागण केली. घरी एक 7-8-10 झाडं आमच्या घरी आहेत, पण मी 7 वर्ष झाले परत एकही पान खाल्लं नाही, कारण माझा मूतखडा सगळा निघून गेला. आता माझ्या दारातनं बाकीचेच लोक घेऊन जाते. म्हणजे इतका ह्याचा असर आहे की मूतखडा हा तुमचा 101% पडणारच. तर मित्रांनो, ह्या पानाचा वापर करा आणि आपला मूतखडा असेल तर काढून टाका आणि आपलं जीवन सुखी समृद्धी, आपली शरीरयष्टी व्यवस्थित ठेवा, हीच माझी अपेक्षा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या मी शेतकरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. नमस्कार मित्रांनो.